एका बाउलमध्ये मी खाली पाणी घेतलंय. नंतर आपल्याला एक मोठा कच्चा बटाटा साल काढून किसून घ्यायचा आहे. बटाटा किसण्यासाठी मोठी किसणी न घेता मध्यम साईजची जी किसणी असते ना ती आपल्याला इथे घ्यायची आहे. बटाटा वरून खाली अशा दिशेला किसला की किस आहे तो छान लांब लचक असा येतो. बटाटा किसून झाल्यानंतर 2 ते 3 वेळा धुवून घेतला की त्यामधला सगळा स्टार्च आहे तो निघून बटाट्याचा किस छान पांढरा शुभ्र असा होतो. असा चाळणीत बटाट्याचा किस ठेवला की त्यामधलं सगळं पाणी निघून जातं. एक वाटी एवढं इथे बेसन घेतलंय. ज्या वाटीने बेसन घेतलंय त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं घालून पीठ आहे ते तयार करायचं आहे. जसं आपण बटाटा भजीला पीठ करतो ना तसंच तयार करायचं आहे. जास्तही सैल नाही आणि जास्तही घट्ट नाही. पाण्याचं प्रमाण आहे ते 1 वाटी बेसनसाठी अर्धा वाटी पाणी अगदी परफेक्ट आहे. इथे मी मिक्स केल्यानंतर 2 मिनिटं चांगलं पीठ फेटून घेतलंय. इतपत मी हे सैल ठेवलेलं आहे. पिठावरती बबल्स बघाल तर अगदी किती बबल्स असे छान आलेलं आहे. पीठ चांगलं फेटलं, हलकं झालं की छान पिठावरती बबल्स येतात आणि भजीसुद्धा आपले छान हलके फुल आणि कुरकुरीत तयार होतात. खलबत्त्यामध्ये 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, 7-8 काळी मिरी आहे ना ती आपल्याला कुटून घ्यायची आहे. जाडसरच ठेवायची आहे, जास्त आपल्याला ह्याची पावडर करायची नाही. छोटंसं वाटण तयार करायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं मिक्सरला फिरवून घ्या किंवा खलबत्त्यात केलं तरीसुद्धा चालेल. पाणी न वापरता आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे. इथे तुम्ही बघाल तर मी 5 मिनिटं पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. पिठावरती अगदी किती छान बबल्स आलेले आहेत ते. बटाट्याचा किस आहे त्या जरी चाळणीवरती ठेवला तरी सगळं पाणी त्यातलं निघून जात नाही, म्हणून आपल्याला हाताने असा घट्ट दाबून घ्यायचा आहे. त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. बटाट्याच्या किसमध्ये अजिबात पाणी शिल्लक राहता कामा नाही. आपलं भजीचं पीठ आहे ना ते सैल होईल. आता हे पाणी काढून घेतलेला बटाट्याचा किस आहे तो आपल्याला बेसनच्या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. मी इथे सगळा बटाट्याचा किस घालून घेतलाय. एक कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. अर्धी वाटी मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. हिरवी मिरची आहे, काळी मिरी आहे, त्यामुळे लाल तिखट मी कमी घातलंय. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलंय. छोटा पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. अर्धा चमचा मी इथे मीठ घातलंय आणि आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते वाटण आपल्याला घालून घ्यायचंय. आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. सुरुवातीला जे मी अर्धा वाटी पाणी पीठ भिजवण्यासाठी घेतलं होतं ना तेवढाच मी पाण्याचा वापर केलाय. त्यानंतर अजिबात यामध्ये पाणी घातलं नाही.
आपण जे साहित्य घातलेलं आहे ना, ते पिठामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये सगळं चांगलं मिक्स करून झालं की आपण जे धने, जिरं, काळी मिरी जे खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतली ना, ती घालून घेतली. ते घातल्यामुळे भजीला चव खूप छान येते. भजी खाताना चवीला छान लागतात. मिक्सरला न फिरवता असे खलबत्त्यात कुटून जाडसर असे आपल्याला घालून घ्यायचे आहे. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीने पाव वाटी मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे तांदळाचं पीठ घातलंय, त्याऐवजी तुम्ही एक चिमटी खायचा सोडासुद्धा घालू शकता. आपण हिंग आहे ना तो भजीमध्ये असाच घालतो. त्याऐवजी ज्यावेळेस आपण भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवतो ना, तर एक चमचा गरम तेलामध्ये छोटा पाव चमच्यापेक्षा कमी मी हिंग आहे तो तेलामध्ये घालून घेतला. अशी हिंगाची फोडणी करून जर भजीमध्ये घातली तर भजी आहेत ना ते छान कुरकुरीत तर गरम तेल घातल्यामुळे होतात आणि जी फोडणीच्या हिंगाची चव आहे ना ती सुद्धा भजीला छान येते. इथे आपण आता भजी तळणार आहोत. भजी तळण्यासाठी तुम्हाला ज्या लहान मोठ्या साईजमध्ये भजी घालायचे तसे तुम्ही घालू शकता. थोडासा ओलसर असा हात करून घ्यायचा म्हणजे भजी आपल्याला पटापट चांगले घालता येतात. तेल आहे ते सुरुवातीला चांगलं गरम करून घेतलंय. गॅस आहे ना ती लो टू मीडियमच्या मध्ये ठेवूनच आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. भजी छान आपल्याला सोनेरी रंगावरती सगळीकडून एकसारखे असे तळून घ्यायचे. मी ह्या भजीमध्ये अजिबात सोडाचा वापर केला नाही. तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि गरम तेल घालून घेतलं. पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे ते हलके फूल असे होतात आणि कुरकुरीत असे तयार होतात. इथे आता सगळ्या साईडनी एकसारख्या रंगावरती भजी आपले तळून झालेत. आता मी ते काढून घेते. तुम्ही जवळून तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघाल तर छान असा भजीला रंग आलेला आहे. आपले इथे कांदा बटाटा भजी तयार झालेत. आता ह्याच पद्धतीमध्ये बाकीचे जे सगळे भजी आहेत ना ते मी घालून घेते. भजी तळताना ते वरती आहे ना तळून झाल्यावरती तेलावरती तरंगायला लागतात. वरती तेलावरती तरंगायला लागले की समजायचं आपलं भजीचं पीठ आहे ना ते परफेक्ट तयार झालंय. भजी असे हलके फूल झाले की तेलावरती तरंगायला लागतात. तुम्ही इथे बघू शकता तेलावरती आपले भजी तरंगत आहेत. असे भजी छान कुरकुरीत होतात, आतमधून चांगले तळले जातात आणि सॉफ्ट असे जाळीदार आतमधून तयार होतात. पीठ आहे ते चांगलं फेटून घ्यायचंय. इथे आता मी ह्याच पद्धतीत सगळे भजी इथे करून घेतलेले आहे. तुम्हाला मी भजीचा आवाज दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला समजेल भजी किती छान कुरकुरीत असे तयार झालेत.
तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही बघाल तर छान आतपर्यंत आपले भजी छान तळले गेलेले आहेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आपले इथे कांदा बटाटा भजी अगदी चविष्ट असे तयार झाले. चटणीसोबत, सॉससोबत किंवा जेवताना तोंडी लावायला किंवा असे सुद्धा जरी खाल्लात ना तरीसुद्धा हे भजी खूप छान चविष्ट असे लागतात. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.